आजची कथा आहे कविताची, जिला पहिल्या 3 मुली झाल्या होत्या व मुलासाठी तिच्यावर आजही सासूरवास होत होता. चौथ्यांदीही ती मोठी रिस्क घेऊन गरोदर झाली आणि तिने एका मुलाला जन्म दिला. सगळेही खूप खुश होते, पण तेव्हाच त्यांच्या आयुष्यात एक 24 वर्षांची मुलगी आली, जिने कवितासोबत तिच्या नवऱ्यासोबत ओळख केली. देवाच्या खूप प्रार्थना करून कविताला मुलगा झाला होता, पण त्या 24 वर्षाच्या मुलीनं असं काही केलं की कविताचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. कविताने तिच्या नवऱ्याने ठेवलेला विश्वास त्या 24 वर्षाच्या मुलीने 2च दिवसात तोडला. असे काय घडले भयंकर कविताच्या आयुष्यात ते बघू. कविता लग्न करून सांगली जिल्ह्यातील मिरज येथे आपला नवरा संतोष सोबत आली होती. लग्न झाल्यानंतर काहीच महिन्यात प्रत्येक स्त्रीचं स्वप्न असतं ते म्हणजे आई होण्याचं. कविताचंही होतं. तिने एका मुलीला जन्म दिला, परंतु गावाकडे मुलीनंतर मुलगा हवा, तोच घराचा वारीस असतो, तोच आपल्या खानदानाचे नाव पुढे नेतो असं म्हटलं जातं. कवितालाही तेच बोललं गेलं, म्हणून तिने दुसऱ्यांदीही बाळ होऊ दिलं, पण याही वेळी तिने मुलीला जन्म दिला. आता मात्र कविताला मुलगा होत नाही म्हणून सगळेही तिला टोमणे मारत, कुठल्याही तांत्रिकांचा पत्ता देत, हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला देत आणि कविता देखील नवऱ्यासोबत मिळून मुलासाठी हे सगळे उपाय करत. तेव्हाच तिला तिसऱ्यांदी दिवस गेले, पण याही वेळी तिने एका मुलीलाच जन्म दिला. तिची सिझेरियन डिलिव्हरी झाली. आता मात्र नवऱ्याचा व तिचा साधूबाबा, तांत्रिक या गोष्टींवरून विश्वास हटला. असं काहीच नसतं असं त्यांना वाटू लागलं. आता तर कविताला देखील आपल्या 3 मुलींसाठी एका भावाची आशा लागून होती. घरात सासू सासरे देखील कविताला ऐकवणूक करत. नवरा मात्र तिच्या साईटनं होता. तू काळजी करू नको म्हणत होता, परंतु सासू मात्र कविताच्या नवऱ्याच्या मागे लागत. कविताला मुलगा होत नाही, तू आता दुसरे लग्न करून घे म्हणत. परंतु संतोष असे करायला तयार नव्हता. मला देवाने 3-3 मुली दिल्या, यातच मी खुश आहे, तो म्हणायचा. खरं तर मी पहिल्याच मुलीमध्ये खुश होतो. तुमच्या मुलाच्या हट्टापायी मला 2 मुली वाढल्या, पण आता बस, मी माझ्या बायकोचा जीव धोक्यात घालू शकणार नाही. कविता नवऱ्याचा आपल्यावर असणारा जीव पाहून खुश होती, पण तिलाही कुठेतरी आपण आपल्या नवऱ्याला मुलगा द्यावा अशी इच्छा होती. मनात तिच्याही कुठेतरी भीती होती की आज नवरा माझ्या बाजूने बोलतो आहे, पण उद्या जेव्हा त्याला मुलाची गरज भासेल तेव्हा जर त्याने माझ्या सासूचं ऐकून दुसरं लग्न केलं तर, मला सोडून दिलं तर माझ्या 3 मुलींचं कसं होणार, माझं कसं होणार? त्यामुळे कविता तिसऱ्या मुलीनंतर परत एकदा देवाकडे मुलासाठी प्रार्थना करू लागली. तेव्हाच माहेरी गेल्यावर ती एका ठिकाणी परत ब्राह्मणाकडे गेली आणि तेव्हा तिला कळालं की तिला काहीतरी दोष लावला आहे आणि तो दोष काढण्यासाठी तिला गाणगापूरला आंघोळ करण्यासाठी जावं लागेल. आता कविताच्या मनात एक आशा लागून राहिली. आपल्याला मुलगा होईल असं तिच्या मनात वाटू लागलं. ती नेहमीच पॉझिटिव्ह विचार करू लागली. तिने आपल्या नवऱ्याला देखील याबद्दल सांगितलं. त्यानेही बायकोच्या इच्छेसाठी तिला गाणगापूरला दर्शनासाठी नेलं. तिथे आंघोळ केली. देवदर्शन होऊन तो तिला परत घरी घेऊन आला. काही दिवसांनी कविता चौथ्यांदी गरोदर राहिली. यावेळी तिच्या मनात पूर्णपणे पॉझिटिव्ह विचार होता की मला मुलगाच होणार. संतोष मात्र कुठेतरी नाराज होता. त्याला बायकोची काळजी होती. त्याने तिला स्पष्ट शब्दात आधीही सांगितलं होतं की आपल्याला रिस्क घ्यायला नको, पण कविताने ऐकलं नाही आणि ती गरोदर राहिली. कारण तिला सासू सासऱ्यांचे, नातेवाईकांचे टोमणे आता ऐकवले जात नव्हते. सगळ्यांचे तोंड बंद करण्यासाठी तिला खरंच एका मुलाची गरज आहे असं तिला वाटत होतं. आपल्यात काही कमी नाही हे तिला सांगायचं होतं आणि तेच झालं. चौथ्यांदी तिनं एका मुलाला जन्म दिला. आता मात्र संतोष, त्याच्या घरचे सगळे खूप जास्त खुश होते. कविताचे सिझेरियन डिलिव्हरी झाली होती, त्यामुळे तिला हॉस्पिटलमध्येच ठेवण्यात आले होते. घरी तिच्या 3 मुलींची काळजी तिची सासू घेत होती. संतोष हॉस्पिटलमध्ये तिची काळजी घेत होता. तंदुरुस्त बाळ जन्माला आलं होतं. संतोषच्या डोळ्यात पाणी होतं. आपल्या बायकोने फक्त आपल्या घरच्यांसाठीच आपल्यासाठी इतकी मोठी रिस्क घेतली. सगळं काही नॉर्मल सुरू होतं. तेव्हाच डिलिव्हरीपासून एक 24 वर्षांची मुलगी आशा कवितावर लक्ष ठेवून होती. संतोषसोबत ती वारंवार बोलत होती. कविताची तब्येत विचारत होती. कविताचे आई वडील देखील तिथेच होते. तेव्हा ती आशा त्यांच्यासोबत आपण इथेच बहिणीला घेऊन आलेलो आहोत असं बोलून सगळ्यांशी ओळख करत होती. आशा 24 वर्षांची मुलगी. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र बघून तिचं लग्न झालेलं आहे असं वाटत होतं आणि तीही पेशंटसोबत आहे म्हणून कविताचा परिवार देखील तिच्यासोबत चांगलं बोलत होता. 1-2 दिवसांपासून आशा या परिवाराची चांगलीच ओळखीची झाली. कविताचं कुटुंब पूर्ण खुश होतं, कारण त्यांच्या घरी कुलदीप जन्माला आला होता. सून आणि बाळ दोघंही सुखरूप होते आणि 2च दिवसात डिस्चार्ज मिळणार होता. परंतु त्यांच्या मनी ध्यानीही नव्हतं की त्यांच्यासोबत मोठा अनर्थ घडणार आहे. 1 मे रोजी आशा कविता व तिच्या परिवारासोबत बोलण्यासाठी त्यांच्या वॉर्डमध्ये गेली. छान गप्पा गोष्टी तिनं त्यांच्यासोबत केल्या. संतोष घरी बायकोला डबा आणण्यासाठी गेला.
तर कविताचा बाप खाली चहा पाण्याची व्यवस्था करण्यासाठी गेला. खोलीत फक्त कविता आणि तिची म्हातारी आई. तेव्हा आशा कविताला म्हणाली, बाळाला BCGचा इंजेक्शन द्यायला बोलवलं आहे. कविताचा 2 दिवसातच आशावर विश्वास बसला होता. तिची आई 2 मिनिटांसाठीच बाजूला झाली होती. तोच आशा कविताला म्हणाली, ताई, तुम्हाला काही प्रॉब्लेम नसेल तर मीच या बाळाला डॉक्टरांकडे घेऊन जाऊ का? माझ्या ताईचं बाळ आहे, मी नेलं होतं. इंजेक्शन दिल्यावर बाळ रडतं, मी त्याला बरोबर सांभाळून परत आणते. कविताच्या मनात कुठलाही संशय आला नाही. तिने लगेचच बाळाला आशाकडे दिलं. आशाने बाळाला घेतलं आणि वॉर्डच्या बाहेर निघाली. थोडे पुढे जाऊन तिने आपल्यासोबत आणलेली एक बॅग काढली. त्या बॅगमध्ये तिने आपल्यासोबत आणलेल्या बाळाला ठेवलं आणि हळुवारपणे हॉस्पिटलमधून बाहेर पडली. सिक्युरिटी गार्डला सुद्धा तिने आपण आतमध्ये असणाऱ्या पेशंटचे नातेवाईक आहोत असे भासवले. त्यामुळे सिक्युरिटीनं तिला अडवलं नाही. एका रिक्षात ती बसली आणि तिथून निघून गेली. या गोष्टीला 1 तास झाला. औषध डोस दिल्यामुळे कविता ही झोपेत होती. जेव्हा उठली तेव्हा आईला आपल्या बाळाबद्दल विचारू लागली. तोपर्यंत संतोष देखील तिथे आला. तेव्हा कविताची आई म्हणाली, अगं तू बाळाला त्या आशासोबत बाहेर पाठवले आहे. मी 2-3 वेळा बाहेर जाऊन आले, पण मला ते दोघे कुठेच दिसले नाही. कदाचित बाळाच्या डॉक्टरांकडे नेलं असेल. मोठं हॉस्पिटल आहे, मला काही समजत नाही. जावई बापूंनाच पाहायला लाव. आईचे बोलणे ऐकून कविताच्या मनात कुठेतरी आता भीती वाटली. तिनं संतोषकडे बघितलं. थांब, मी येतो बघून, तो म्हणाला. संतोष बाहेर येताच त्यानं सगळीकडे आपल्या बाळाला बघितले, पण त्याला कुठेच आशा व बाळ दिसले नाही. त्याने हॉस्पिटलमध्ये चौकशी केली तेव्हा अजून बाळांचे डॉक्टर आलेच नाही असे समजले. आता मात्र संतोष घाबरला आणि आपल्या बाळाला कुणीतरी गायब केले, किडनॅप केले म्हणू लागला. बाळाची चौकशी सगळीकडे हॉस्पिटलमध्ये सुरू झाली. पूर्ण हॉस्पिटलमध्ये बाळ कुठेच नव्हतं. त्याला घेऊन जाणारी आशा कुठल्याही पेशंटची नातेवाईक नव्हती. आता मात्र कविता, तिचा नवरा व त्यांच्या परिवाराच्या पायाखालची जमीन सरकली. इतक्या वर्षांनी 3 मुलीच्या पाठीवर कविताला हा मुलगा झाला होता, परंतु तोही देवाने त्यांच्याकडून घेतला. कविता रडत होती. माझे बाळ मला परत द्या म्हणत होती. संतोष डॉक्टरांवरच संशय व्यक्त करत होता. तुमच्या हॉस्पिटलमधून माझे बाळ कसे गायब झाले म्हणत होता. तेव्हा डॉक्टरांनी लगेचच पोलीस स्टेशनमध्ये या गोष्टीचा रिपोर्ट केला. पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले. चौकशी करण्यात आली. CCTV कॅमेरे चेक केले तेव्हा समजलं की आशानं एका बॅगमध्ये टाकून त्यांच्या मुलाला पळवले आहे.
2 दिवसांच्या ओळखीवर तुम्ही तुमच्या मुलाला असे दुसऱ्या स्त्रीच्या हातात कसे सोपवू शकतात? सगळे कवितालाच बोलत होते. परंतु आशाने अगदी प्रेमाने त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करून त्यांचा विश्वास संपादन केला होता आणि म्हणूनच या परिवाराने तिच्याकडे आपले बाळ सोपवले होते. परंतु तिने त्यांना धोका देत बाळाला तिथून पळवले होते. पण तिने असे का केले याचं कारण अजून समोर आलं नव्हतं. पोलीस आता आशाच्या शोधात होते. ती ज्या रिक्षामध्ये बसली त्या रिक्षेचा नंबर त्यांनी मिळवला आणि ती कुठे गेली ते शोधू लागले. तेव्हा पोलिसांना 24 तासानंतर आशाबद्दल माहिती मिळाली. पोलीस रात्री 12-1च्या सुमारास आशाच्या घरी गेले आणि बाळासोबत आशाला त्यांनी पकडले. पण तरीही बाळ घेऊन आशा तिथून पळण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु काही महिला पोलीस अधिकाऱ्यांनी तिला पकडले आणि तिने असे का केले तिला जबाब विचारला. तेव्हा आशा रडून रडून सांगू लागली, माझं नुकतंच 6 महिन्यांपूर्वी घटस्फोट झाला. मला पोटच्या 2 मुली आहेत. मला मुलगा होत नव्हता म्हणून नवऱ्यानं मला सोडलं. माझ्या 2 मुली देखील त्यानेच त्याला ठेवल्या व मला घरातून काढून दिले. मी माझं पूर्ण आयुष्य माझ्या मुलींशिवाय, माझ्या नवऱ्याशिवाय कसं काढणार याच विचारात मी होते की माझी नजर गरोदर कवितावर पडली आणि तेव्हाच माझ्या मनात विचार आला, मी जर एखाद्या बाळाला घेतले, त्याला लहानाचे मोठे केले, त्याला सांभाळले तर माझ्याही आयुष्यात जगण्यासाठी काहीतरी कारण राहील. मुलगी मुलगा माझ्या मनात असं काही नव्हतं, परंतु मुलासाठीच मला सोडलं गेलं. म्हणून मला माझ्या नवऱ्याला, सासरच्यांना सांगायचं होतं की मला मुलगा झाला. तुम्ही मला काढून दिलं तेव्हा मी गरोदर होते. हा तुमच्याच घराचा वंशाचा दिवा आणि जरी त्यांनी स्वीकारलं नाही तरीही या मुलासोबत मी माझं पूर्ण आयुष्य काढू शकते. एकटी आई म्हणून त्याचा सांभाळ करू शकते. म्हणूनच मी कविताचं बाळ अपहरण करून त्या बाळाला स्वतःचं बनवायचं ठरवलं. त्यासाठी मी गेल्या 6 महिन्यांपासून तिच्यावर नजर ठेवून होते. मला जेव्हा समजलं की कविता डिलिव्हरीसाठी आली तेव्हा 2 दिवसांपासून मीही या हॉस्पिटलमध्ये राहिले. सगळ्यांशी गोडगोड बोलले. कुणीही माझ्यावर संशय घेतला नाही आणि याच गोष्टीचा फायदा घेत मी कविताचं बाळ चोरलं. पण मला त्याला इजा पोहोचवायची नव्हती. हे माझं बाळ आहे असे आशा रडून रडून पोलिसांना म्हणत होती. परंतु न कळत आशानं मोठा गुन्हा केला होता. एका आईपासून त्यांचं बाळ दूर केलं होतं. म्हणून पोलिसांनी बाळ चोरण्याच्या आरोपात आशाला तात्काळ अटक केली व त्या छोट्याशा 3 दिवसांच्या बाळाला कविताकडे सुखरूप पोहोचवलं. बाळ चोरी गेल्यापासून कविताने खाणेपिणे बंद केलं होतं. स्वतःलाच दोष देऊन ती रडत होती. पण बाळ परत मिळताच तिचा आनंद दुप्पट झाला. पोलिसांचे ती आभार मानू लागली. बाळाला हृदयाशी धरून ती ढसाढसा रडली. संतोष देखील खुश झाला.
पोलिसांना धन्यवाद म्हणू लागला. आता आम्ही आमचे बाळ कधीच कुणाच्या हातात देणार नाही म्हणू लागला. कविताने आपल्या बाळाला सुखरूप घरी नेले आणि आज ती आपल्या बाळासोबत, आपल्या परिवारासोबत खुश आहे. आणि आशा मात्र बाळ चोरण्याच्या गुन्ह्यात जेलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, आजही हा समाज मुलगी आणि मुलगा यात भेदभाव करतो. मुलगी ही लक्ष्मी असते, तिचा जन्म झाल्यावर आनंद हा व्यक्त झालाच पाहिजे. 2 मुली, 3 मुली, पण चौथ्याही वेळी जर तुम्ही मुलासाठी स्त्रीचा जीव धोक्यात घालत असाल तर याच्या इतकं वाईट काहीच नाही. मुलगा देणं हे देवाच्या हातात असतं आणि मुलगा होणं हे पुरुषाच्या हातात असतं, ना की स्त्रीच्या. पहिल्या 2 मुलांमध्ये खुश राहत चला, मग त्या मुली असो की मुलं. आणि आपला हसता खेळता संसार फक्त मुली झाल्या म्हणून तोडू नका. फक्त मुलासाठी आपल्या बायकोला सोडून दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न करू नका, कारण यामुळे गुन्हे घडू शकतात. एक आईच एका आईची दुश्मन होऊ शकते. आई मुलगा झाला म्हणून दुसऱ्याच्या बाळाला पळवून नेऊ शकते. आणि अजून एक, 2-3 दिवसांच्या ओळखीवर तुम्ही तुमच्या जीवाच्या तुकड्याला त्या व्यक्तीकडे लगेच कसा सोपवू शकतात? आशाने त्यांचा विश्वास संपादन केला म्हणून कविताने तिचं बाळ तिला दिलं. पण असे करत जाऊ नका. मोठमोठ्या हॉस्पिटलमध्ये आजही बाळ चोरीच्या घटना घडत असतात, त्यामुळे अतिशय सावधगिरीनं हॉस्पिटलमध्ये राहत चला. आपली बायको, आपलं बाळ त्यांच्याकडे लक्ष ठेवत चला. दुसऱ्यांच्या भरोशावर हॉस्पिटलमध्ये बाळाला व त्याच्या आईला सोडू नका, नाहीतर असे भयंकर प्रकार घडत असतात. धन्य आहेत ते पोलीस ज्यांनी 24 तासाच्या आत त्या आईकडे तिचं बाळ सुखरूप सोपवलं. बाकी या घटनेवरून तुम्हाला काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या आणि सतर्क राहा.